शहरात महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या एका अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पीडित ही शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेते. या दरम्यान तिची बोर्डा गावात राहणाऱ्या प्रणय लक्ष्मण मडावी या युवकाशी ओळख झाली. हळूहळू बोलणे सुरू झाले. मोबाईल नंबर एकमेकांना दिले गेलेत. या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर प्रणयने पीडितला लग्नाचे आमिष दाखवून स्वप्न दाखविले. त्यानंतर 16 नोव्हेंबर रोजी प्रणयने पीडितला आपल्या जाळ्यात ओढले व तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर मात्र प्रणयने तिच्याशी भेटणे व बोलणे बंद केले. पीडितला ही बाब लक्षात आल्यावर तिने याबाबत वणी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी आरोपी प्रणय विरुद्ध कलम 64, 4, 6 पोक्सोनुसार गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली. घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक धनंजय रत्नपारखी करीत आहेत. मुलीच्या अज्ञानाचा फायदा घेत तिची फसवणूक करण्याच्या घटना अलीकडच्या काळात घडल्या जात आहेत.